श्रोते हो नमस्कार. नाच गं घुमा हा चित्रपट न पाहताच मी आपल्या या चॅनलवर माझ्या मैत्रिणीची त्याबद्दलची मतं आणि प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवली. घरच्या कामवाल्यांना, सॉरी म्हणजे घुमांना घेऊन हा चित्रपट पाहायला जाण्याची तिची कल्पनाही आपल्याला सर्वांनाच खूप आवडली. तोच चित्रपट आम्ही वानप्रस्थ वृद्धाश्रमातल्या रहिवाशांना दाखवला. मीही त्यांच्यासोबत तो पाहिला आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आजच्या या व्हिडिओत त्या प्रतिक्रिया आणि प्रत्यक्ष चित्रपटातले काही महत्त्वाचे प्रसंग आपण पाहणार आहोत. अर्थात कॉमेंट्समध्ये तुमचे त्याबद्दलचे विचार आणि प्रतिक्रियाही वाचायला नक्कीच आवडतील. वाट पाहते त्यांची सुद्धा. चला मग आजच्या व्हिडिओचा आनंद घेऊया. धन्यवाद. राखी तुझं नाव हो ना, आणि तू कल्पना. तुम्ही काय करता?
आम्ही स्वयंपाक करतो.
कुठे?
वानप्रस्थ आश्रमात.
बरं बरं. तुम्ही कुठला पिक्चर पाहिला?
नाच गं घुमा.
का, त्यात घुमा कोण आहे?
आम्ही.
आम्ही आहे.
मी म्हणेन मी.
हा सांग.
तुम्ही म्हणा तुम्ही, म्हणजे एकूण काय आहे? तुम्ही आणि मी, आपण दोघी घुमा आहे, हाय ना?
हा.
हां, मग त्यातलं काय आवडलं तुम्हाला?
त्याच्यातलं आम्हाला ती अ, काम करत होती बघा, नाही का, असं म्हणजे तिची घरची परिस्थिती.
आशाताई नाव होतं काम करणारीचं, आणि तिचं नाव काय होतं?
हो, आशाताई. राणी.
राणी. हां, तर मग आशाताई आवडली का बरं?
हो.
म्हणजे तिच्या भूमिकेशी तुम्हाला समरस झाल्यासारखं वाटलं?
<laughs> म्हणजे तिच्या म्हणजे कसं घरचं बघून सगळं करून.
ते दोघी पण म्हणजे कसं
तिचं झालं की म्हणजे मग तुमच्यावर घेते सेपरेट. हां
हा, ती कसं घरचं बघून सगळं सगळं म्हणजे हे करून आणि कामाचं समजा हे करून आणि हे करत होती, म्हणून तिची भूमिका आवडली.
हां, आवडली.
हो.
हां हां, आता राखी तू सांग.
म्हणजे कसं दोघींचं एकमेकावर म्हणजे शिवाय राहू शकत नव्हता आणि काही म्हणजे अशा गोष्टी असतात की त्या एकमेकाला खूप क्लोज होत्या आणि तिच्या वाचून हिला म्हणजे हे म्हणजे जाणीव की बाबा ही आपल्या
करमतही नव्हतं.
तिच्याशिवाय आपलं अडतंय आणि आपल्याशिवाय तिचं, आणि त्याची जाणीव दोघींनाही.
तिचा दोघींनाही होती.
हा होतं तुझं माझं
तुझं माझं जमिना तुझ्या वाचून करमिना.
जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना.
बरोबर. मग आशाच्या जागी तुम्ही असतात तर असंच झालं असतं का कसं झालं असतं?
<laughs>
<laughs> सांगता नाही का?
नाही सांगता येणार.
बरोबर. आत्ता इथं तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला छान वाटते.
म्हणजे की जसं हवं तसंच आहे हे.
खरंच.
तुमचे पण माया त्यांच्यावर, त्यांची तुमच्यावर.
आमच्या.
Very good. म्हणजे पिक्चरची मजा आली आणि तो वास्तविक वास्तवामध्ये पण जगतोय असं वाटलं.
हो. हो.
ओके. ॲक्च्युली घुमा म्हणजे कोण?
म्हणजे कोण नट ना?
नाही, घुमा ही एका प्रतिनिधी आहे ना.
हां हां हां
तर म्हटलं तर जसं त्यांनी सांगितलं आता कल्पनाने आणि राखीने सांगितलं तसं घुमा म्हणजे कामवाली, आणि जसं मुक्ता बर्वेनी त्यात सांगितलं तसं आपण घरवाल्या पण कामवाल्या, हो की नाही?
हो हां कामवाले, हो कामवाले.
तर मग आता तुमच्या इथे कल कल्पना आणि राखी ह्या आहेत, अजूनही आहेत काही, तर तुमचे आणि त्यांचे कसे आहेत रिलेशन?
हो, आमचे रिलेशन चांगले आहेत. आमच्या
चांगली हा एक शब्द अगदी फ्लूक झाला.
आमच्या मुलींच्या सारखेच आहे आम्ही पण धरतो त्यांना, दुसरं नाही आहे.
हा,
त्या जसं आमच्याच मुली आहेत, हक्काने आम्ही कोणची पण गोष्ट मागतो त्यांना.
हम्म. आणि त्या कशा वागतात?
आणि त्या पण आमच्याशी चांगलं वाट, त्यांना दिसल्या नाही की ते येऊन शिंदेबाई नाही आली, शिंदेबाई जेवाय नाही आली.
<laughs> म्हणजे त्या पण तुमच्याशी आईसारख्या वागतात आणि तुम्ही मुलीसारखं.
आज मी जेवायला हो हो मी आज माझा उपास होता, मी आज जेव गेले नाही तर त्यांनी खिचडी ठेवली.
हम्म
तर आता गाडीमध्ये निघायच्या टायमाला मला खाय टाईम झाला, मी तिथं झाकून
आणि तिची म्हणजे काय करिअर सांभाळून, आपली फॅमिली सांभाळून तिला रोजच्या काय आपल्या दैनंदिन जीवनात किती तिला प्रॉब्लेम फेस करावे लागतात आणि त्या नाच गं घुमाप्रमाणे ती खरंच नाचत असते हे अगदी बरोबर त्यांनी दाखवलेलं आहे.
हम्म. नाचत असते दाखवलं. आणि आता आफ्टर रिटायरमेंट आपण त्यातनं बाहेर पडलोय तर जरा शांत रिलॅक्स वाटतंय का?
हो, हो.
<laughs>
आणि आजच्या पिक्चर बघून खूपच आनंद झालेला आहे आणि खरं रिअल स्टोरी जगात जे चालू आहे तेच त्यांनी चित्रीकरणात अगदी स्पष्ट दाखवलेलं आहे.
बरोबर. एक मिनिट. त्यावर तुम्हाला काय वाटलं?
अ, म्हणजे हल्लीच्या स्त्रियांची फार फरफट होते नोकरी करणाऱ्या स्त्रियांची. त्यांना खूप कॉम्प्रोमाइज पण करावं लागतं आणि कष्टही फार असतात त्यांना, असं वाटतं मला.
त्यामुळे अवलंबून त्या बाईवर राहावंच लागतं आणि त्यामुळे हे रिलेशन कसे तसे
बाईवर अवलंबून असतं. चांगले असतात रिलेशन हल्ली बहुतेक ठिकाणी चांगलेच रिलेशन्स असतात.
असायलाच पाहिजे. हां, तुम्ही नोकरी करत होता?
जास्त नाही केली, दोन एक वर्ष केली.
पण म्हणजे तुम्हाला नोकर
नाही, माझ्या काळामध्ये एवढं मोलकरणींचा प्रश्न नव्हता. माझा आता आज वय चौऱ्याहत्तर आहे माझं.
तुम्ही स्वतः घरचं? हां,
त्यामुळे त्या त्या काळामध्ये नव्हता एवढा प्रश्न मोलकरणींचा.
नव्हता प्रश्न म्हणजे मला कळलं नाही, म्हणजे सहज हां
इझिली मिळायच्या मोलकरणी का आणि कामही व्यवस्थित करायच्या.
सहज मिळायच्या, म्हणजे तुमच्याकडे कामवाली होती. हां, तू आत्ता चित्रपट बघितला आपण नाच गं घुमा, मग त्यातलं तुम्हाला काय आवडलं?
हो. मोलकरणीची भूमिका.
थोडीशी सहानुभूती, तिची
हो
हो.
बाजू समजून घेण्यासारखी वाटली.
हो
म्हणजे ह्या चित्रपटाचं हे यश आहे असं वाटतंय का, की कामवाल्या बायका ज्या आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल समाजामध्ये एक अवेअरनेस यावा असं, तर ते तुम्हाला आज वृद्धाश्रमात राहत असून सुद्धा
हो.
हो
पूर्वीच्या आयुष्याच्या दृष्टीनं किंवा एकूणच तुम्हाला असं वाटतंय की खरोखरच कामवाल्या ज्या आहेत त्यांची भूमिका समजून घेणं सगळ्यांनी आवश्यक आहे?
हो हो समजून घेतले पाहिजे.
का तर तिला घरी पण नाही की दोन पैसे नेलं तर घरी पण तिला बोलणं खावे लागतंय.
हं.
इकडे नाही आले तर कामवाले पण बोलतात.
बरोबर.
मग ते दोन्हीकडे पण ते हे करू शकत नाही ना, पण ते सगळ्याला माफी मागते, निघून जाते.
कुचंबणा आणि घुसमट आहे तिची, तर त्या- त्याला वाचा फोडली या पिक्चरनी असं वाटतं.
हो, घुसमट. हो.
ओके. पुरुषांपैकी कुणाला पण म्हणतो तर वरवरचा हा बायकांचा प्रश्न आहे, पण तरी तुम्हालाही बोलावंसं वाटतं काहीतरी, तर मला ते छान वाटतंय.
हां. बा बा बायकांचा प्रश्न जरी असला तरी मोलकरणीवर प्रेम करावं हे त्याच्यात शिकवलेलं आहे.
हं. हं. हं.
शेवटी जे त्याला बक्षीस मिळतं ती स्कूटर, तर ती तिला देऊन टाकते मोलकरणीला.
हं. हा.
म्हणजे हे
निर्व्याज प्रेम आहे हे आणि निस्सीम अगदी.
हां.
हं, हं, हं. तर ते असावं असं तुम्हाला वाटतं, तरच घ- कुटुंबात सगळं व्यवस्थित चालेल असं वाटतं.
असं. हं. हो.
आणि आहे अं, ती अगदीच यंग कॉलेजला जाणारी पहिल्या वर्षातली विद्यार्थिनी आहे. तर मला असं वाटतं की जसं मी ज्येष्ठांकडनं विचारलं तसं तुझी भूमिका पण मला हवी, की तू पिक्चर हा आता नाच गं घुमा पाहिला तर तुला एक्झॅक्टली काय वाटलं?
मला असं वाटलं की अ, जी आपण अ, मोलकरीण ठेवतो, त्या खूप एक इम्पॉर्टंट रोल वर्किंग पीपलच्या आयुष्यात प्ले करतात.
हम्म.
तर कारण की working people most of the time ते सगळे त्यांच्यावर डिपेंड असतात. त्यांचं घर, मूल-बाळ सगळं त्यांच्यावर डिपेंड करून ते बाहेर पीसफुली काम करू शकतात. आपण हो, आपण बघितलं की ती नव्हती तर ते अ, बाकीचे जे घर मालक किंवा जे मालकीण होते त्यांचे किती प्रॉब्लेम्स होत होते.
त्यांच्या जीवावर. हम्म.
त्यांना किती प्रॉब्लेम फेस करायला लागत होते एक व्यक्ती त्यांच्या लाईफमध्ये नसेल तर. तर असं वाटतं की दोघी इक्वल प्ले करतात. जसे आपल्या घराला हाउसवाईफ, जसं आपल्या घराला एक आई किंवा बायको जशी इम्पॉर्टंट असते, तशीच त्यांना अ, एक मोलकरीणसुद्धा इम्पॉर्टंट असते.
तुला काय वाटतं उर्मिला?
मला तरी असं वाटतं की आपण पण आपला इगो बाजूला ठेवायला हवा आणि ती इन्फिरियर आपण सुपिरियर असं कोधी कोणतंही नाही. प्रत्येकाचा रोल त्याच्या त्याच्या दृष्टीने तेवढाच इम्पॉर्टंट असतो. त्यांच्याही कामाला तेवढंच महत्त्व आणि त्यांनाही आपल्याबरोबर आदराचं स्थान आपण दिलं पाहिजे आणि खूप सारं प्रेम.
आणि मला असं वाटतं
त्यामुळे अ, त्या दोघातल्या दुवा आपण होणं आणि एकत्र आपली एक व्यक्ती, आपल्या फॅमिलीची एक मेंबर, आपली बहीण असू शकेल, लेक असू शकेल, असा रिस्पेक्ट जर आपण त्यांच्याबद्दल ठेवला तर मला वाटतं हे असे काही प्रॉब्लेम्स कधी होणारच नाही.
हम्म. बरोबर. आणि अ, वानप्रस्थाश्रमाच्या विषयी जर बोलायचं झालं तर तुझी भूमिका कायम, म्हणजे त्या दोघी पण सांगतील की तुझी भूमिका ह्या सगळ्यांशी तशीच आहे की ते <laughs> वेगवेगळी नाती जोडलेली आहेत आणि त्याप्रमाणे ते रिलेशन्स ठेवलेले आहेत, मेंटेन केलेले आहेत.
हं. <laughs> पण ही एक साईडची गोष्ट नाहीये.
त्यांना जसं वाटतं की मी त्यांच्याशी तसं नातं जोडलेलं आहे, त्यांचीही नाती माझ्याबरोबर तितकीच प्रेमाची आहेत. सगळ्या आजी आजोबांची पण तशीच आहेत.
नाही, पुढाकार तुझ्याकडून आहे, प्रश्नच नाही.
त्यामुळे
आणि तो आवश्यक आहे. म्हणजे मला असं वाटतं की कामवालीकडून आपण जेव्हा अपेक्षा करतो तेव्हा सर्वात आधी आपण तिच्यासाठी पुढाकार घ्यायला शिकलं पाहिजे की मी जशी काम करतेय तिच्या जीवावर, तशी ती घरचं सगळं सोडून माझ्या कुटुंबाला सांभाळते, तर तिचं इम्पॉर्टन्स म्हणजे पारडं तिचं जड.
सगळं सोडून प्र
हा पिक्चर हा जो आहे तो नाच गं घुमा बायकांबद्दल आहे.
आता नाही, बायकांबद्दल आहे तर तसा इतर याच्या संस्थेकरता देखील आहे. प्रत्येक संस्थेमध्ये जे काम करणारे ते कामवाली, कामवाली काय आणि कामवाला काय,
हम्म. म्हणजे मालक आणि नोकरदार.
हा यांच्यात देखील जसं घरगुती रिलेशन असतं तसं यांच्यात जर असलं तर सगळं सुरळीत होईल.
हम्म. म्हणजे हा मुद्दा सगळ्याच ठिकाणी असला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
सगळं असला पाहिजे. हा
संवाद,
संवाद, सुसंवाद.
संवाद, हा हो, प्रत्येकाचं म्हणजे.
हा सुसंवाद महत्वाचा.
बरोबर.
विचार त्या स्त्रीने केलेला दाखवलाय.
हम्म.
एक ती नोकराणी असते, तिच्या दृष्टीने ती कामवाली असते, परंतु एक कामवाली असून ती कामवालीने सुद्धा आपल्या मालकिणीचा तितकाच स्वप्नपूर्तीसाठी तिने विचार केला आणि तिचंही तेवढंच दुःख असतं, पण ती मालकिणीला सांगत नसते.
स्वप्न पूर्ण. हम्म.
हा खूप मोठा त्यातला पॉइंट आहे पिक्चरमधला.
हम्म.
आणि शेवटी मग ती जेव्हा तिला कळतं, ती तिला तिसऱ्यांदा घेऊन येते आणि तिला कळतं की अरे हे असं आहे, मग त्यावेळेला तिला जाणीव होती की नाही, माझी जी मोलकरीण आहे ती खरं प्रामाणिक आणि चांगली आहे, पण आपलं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. तर मग ते सुद्धा नाही का मूल आपल्या हा मूड पण आणि तिच्याही मुलाचं आणि नवऱ्याचा ऍक्सिडेंट झालेला असतो, हिच्याही पण.
किंवा मूड आपला त्यावेळी ठीक नव्हता म्हणून आपण तिच्यावर अन्याय केला असं. हिच्या वानप्रस्थाश्रम हे नाव त्या चित्रपटातही आलं, त्यामुळे आमचे सगळे लोक खूप खुश आहेत की आमचाच आश्रम तिथे.
हो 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 सेम.
खूप छान, मस्त.
सगळ्यांच्या पुढे आपला आश्रम आहे.
हो, आपला ऑल ओव्हर फेमस झालेला आश्रम आहे.
आणि ते नाव त्या ते नाव ऐकून येतील ते पत्ता शोधत.
हो, आपला आता हे त्यांच्याकडे पाठवूया व्हिडिओ, म्हणजे ते येतील वानप्रस्थाश्रम शोधत.
तुम्ही तुम्ही माझी आई, सासूबाई, त्या मॅडम, आपण सगळ्याच खरं तर कामवाल्या बाया आहोत. पण हे नाव फक्त यांना आहे. हं? मी आशाताईंना सतत खूप बोलायचे, त्यांच्यावर सतत चिडायचे. मी जे त्यांच्यासाठी करते ते खूप <laughs> जास्त आहे असं मला नेहमी वाटायचं. पण त्या जे करत होत्या ना माझ्यासाठी, त्याचं मोल खूप जास्त आहे. स्वतःचं घरदार, स्वतःचं मूल सोडून माझं घर, माझं मूल सांभाळतात त्या. माझ्या चिकूवर आणखीन एक आई बनून माया करतात त्या. माझ्या घराला सर आशाताईंमुळे घरपण आहे. माझ्या घराच्या भिंतींना आशाताईंची सवय आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते असं म्हणतात, पण प्रत्येक यशस्वी बाई मागे एक कामवाली बाई असते. मी तुमचं स्वप्न पूर्ण करायला आले. तुम्हाला हरू द्यायचं नव्हतं मला. तुम्ही जिंकले, मी पण जिंकले. कपाटांना कुलप नाही लावली. लय विश्वास ठेवला ताईंनी माझ्यावर खरंच. म्हणजे इतका का चिकूच्या शाळेत, म्हणजे त्यांच्या मुलीच्या शाळेत त्यांनी त्यांच्यानंतर माझा नंबर दिला. काय बोलू, खरंच लय केलं ताईंनी माझ्यासाठी. माझ्या लेकराचे वाढदिवस नाही कवा ती सरल्या, मला बँकेत खातं उघडून दिलं, मला ते काय मेडिक्लेम काय ते काढून दिलं, मला बचत कशी करायची ते शिकवली. देव करो आणि माझ्यासारख्या प्रत्येक कामवाली भगिनीला राणीताई सारखी ताई.